केंद्र सरकारने चालकाविरुद्ध केलेला कायदा रद्द करण्याबाबत केंद्र सरकारने नवीन हिट अँड रन कायदा आणला आहे. अपघात झाल्यास वाहन चालकाला दहा वर्षाची शिक्षा व सात लाख रुपये दंड असा कायदा केंद्र सरकारने चालकाच्या विरुद्ध लागू केल्याने National Driver Association All India यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत केंद्राचे गृहमंत्री अमित शहाजी यांना निवेदन पाठवत आहोत की हिट अँड रन कायदा लवकरात लवकर रद्द करावा, केंद्र मंत्रालयातून रद्द केल्याचा पत्रव्यवहार करावा अशी आमच्या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पाठवत आहेत. तसेच यावेळी शंकरराव शांताराम चिंचकर दादा, संतोष बाबासो हनुमाने, बाळासाहेब माने, महेश चौगले, प्रसाद सौंदडे, ताहीर बारगीर, दीपाली वाघमारे, बाळासाहेब कांबळे, बाबासाहेब कांबळे, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष मिरज, एकता मालवाहतूक, शबीर शरीक मसलत, रियाज इम्रान बारगीर, शिवानंद देसाई, दादासो सौंदडे, अभिषेक अजित मोहिते, अभिजित पवार, लिंगप्पा कांबळे, धीरज देवकाते, अरविंद महावीर कांबळे, बाळासाहेब पाटील, महावीर भोसले, भारत शेळके, चंदू गजानन आवळे, दत्तात्रय पांडुरंग सुतार, संभाजी मोटे, मीरासाहेब संतोष यशवंत भोसले, कृष्णा बोराडे यावेळी उपस्थित होते.
भारत सरकारनं जो हिट आणि रन कायदा केलेला आहे, तो ज्या ड्रायव्हरनी समजा एखाद्या व्यक्तीला उडवलं आणि तो तिथं थांबला नाही, तो का थांबत नाही तर पब्लिक त्याला मारहाण करते म्हणून तो पळून जातो. ह्यासाठी तो सात लाख रुपये फाईन आणि दहा वर्ष अजामीनपात्र गुन्हा हा आतंकवाद्यापेक्षाही कायदा स्ट्रॉंग केलेला आहे. यासाठी आम्ही सर्व जिल्ह्यातील मोटर मालक कम ड्रायव्हर सगळे एकत्र येऊन ह्या कायद्याचा निषेध करत आहोत. आणि त्या आशयाचं पत्र आम्ही कलेक्टर साहेबांना देतो आणि येणाऱ्या अधिवेशनमध्ये हा कायदा त्वरित मागे घ्यावा असे आम्ही सरकारला विनंती करतोय. जर का हा कायदा येणाऱ्या अधिवेशनमध्ये मागे घेतला नाही तर मागे घेतला नाही तर भारतभर स्टेरिंग छोडो आंदोलन होणार आहे, यात काही शंका नाही. आणि जे परवा दोन तारखेला लोक गेले होते केंद्रामध्ये ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसचे, त्यांचा आणि आमचा ह्या ड्रायव्हर संघटनेचा कोणताही संबंध नाही आणि त्यांनी बाहेर येऊन संप मागे घेतला असं पुकारलं, त्यामुळे या आमच्या ड्रायव्हर बांधवाच्या अन्नामध्ये माती कालवली आहे. तर त्यांचाही मी या ठिकाणी सर्व ड्रायव्हर बांधवांच्या साक्षीने निषेध करतो. जय हिंद, जय Maharashtra. Cycle, motorcycle, four wheeler, two wheeler सगळ्यांसाठी हा कायदा आहे. हे आपल्या समाजाला, आपल्या देशातल्या नागरिकांना माहिती होणं गरजेचं आहे आणि तो लागू होऊ नये यासाठी आम्ही त्याचा निषेध करतो. आणि हे इथंच थांबावं, हा कायदा इथंच थांबावा, नाहीतर आपल्याला आपल्या देशामध्ये सध्या तीस ते पस्तीस टक्के ड्रायव्हर कमी आहेत आणि जर हा कायदा लागला तर ड्रायव्हर रस्त्यावर येणार नाही, ड्रायव्हर मजुरी करायला जाईल पण गाड्या थांबणार थांबणार. मग ह्या देशामधल्या करोना काळामध्ये ज्यांनी सेवा दिली, ज्यांनी अहोरात्र सेवा दिली, या अशा लोकांच्या वरती हा जो कायदा काढला आहे हा निषेधार्थ आहे. तर कृपया हा कायदा त्वरित पाठीमागे घ्यावा अशी मी आशा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद.
आज नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनच्या वतीनं, ऑल इंडियाच्या वतीनं आज आमच्या सांगली जिल्ह्यातले संपूर्ण ड्रायव्हर बंधू जे आज या जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या जे रन अँड हिट कायद्याच्या विरोधात जे आम्ही मोर्चा काढला, हा कायदा ड्रायव्हरांना कमीत कमी म्हणजे अडचणीत आणणारा कायदा आहे. आणि ह्या एवढ्या आज जमलेल्या ड्रायव्हरांच्यामुळं आता हा जिल्हाधिकारी सांगली मुंबई टू वाया दिल्लीपर्यंत जायला आता काही अडचण नाही. आमचा मेसेज. धन्यवाद.